नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
भुजबळ साहेबांची भूमिका काय आहे, कशामुळे आहे हे तुम्ही त्यांनाच विचारा. महाराष्ट्रामध्ये जी वातावरण निर्मिती झाली होती, कुठेतरी तणावाचं वातावरण होतं, ते दूर करण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांनी केलं आहे. चांगल्या वातावरणामध्ये म्हणजेच दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न भुजबळ साहेबांनी करू नये अशी मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून त्यांना विनंती करतो, अशा शब्दांत शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर आक्रमकपणे भाष्य केले.
छगन भुजबळ साहेब मोठे नेते आहेत. मी समजू शकतो की त्यांना ओबीसी समाजाचं नेतृत्व करायचं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा साहेब, या सगळ्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही. ओबीसी आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांना अडचण होणार नाही अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी कुणबी नोंदी शोधण्याचं काम दिलेलं आहे. कुणबी ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांना मराठा आरक्षण देण्याचं, त्याचबरोबर जर कुणबी नोंद सापडली असेल तर नाते गोते सगळे सोयरे हा जो विषय आहे, ऑलरेडी ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत पण इतके दिवस त्यांना मराठा आरक्षण दिलं नव्हतं. कुणबी हा प्रकार ओबीसीमध्येच अंतर्भाव आहे. भुजबळ साहेबांनी ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. ते फार मोठे नेते आहेत. त्यांनी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल साहेबसुद्धा म्हणालेले आहेत की भुजबळ साहेब जे बोलतायत ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, पक्षाचं मत नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि नेते यांच्याशी चर्चा करायला पाहिजे आणि तरच आणि तरच अशा पद्धतीचे वक्तव्य करायला पाहिजेत. त्याच्यामुळे त्याविषयी प्रतिक्रिया देणं मला उचित वाटत नाही, परंतु मुख्यमंत्र्यांबद्दल अशा पद्धतीने बोलणं योग्य नाही आहे. आणि मी एक शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून की भुजबळ साहेब नेते आहेत, त्यांचा मान आणि सन्मान मी राखतोय, परंतु अशा पद्धतीने जर वक्तव्य केली तर आम्हाला सुद्धा अशा पद्धतीनेच त्यांना उत्तर द्यावं लागेल.
शील त्या विरोधात आंदोलन करणं कसं किती
सरकारच्या विरोधी भूमिका घेतात.
आता हा भुजबळ साहेबांचा विषय आहे, त्यांची भूमिका का आहे, कशामुळे आहे, त्याच्या मागचा हेतू काय, तो तुम्ही भुजबळ साहेबांनाच तुम्ही विचारा. परंतु जे महाराष्ट्रामध्ये एक जे वातावरण ही निर्मिती झाली होती आणि एक कुठेतरी तणावाचं जे वातावरण होतं, ते तणावाचं वातावरण दूर करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर अजितदादा पवार साहेब आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही चांगलं वातावरण झालेलं आहे त्यामध्ये मिठामध्ये म्हणजे दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न भुजबळ साहेबांनी करू नये अशी मी त्यांना एक छोटासा कार्यकर्ता म्हणून विनंती करतो.
जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन अंतर्गत पाणी गुणवत्ता संनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमा अंतर्गत आज जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळा वेळी ग्रामीण भागातील लोकांना शाश्वत व स्वच्छ पाणी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, अशा सूचना अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांनी उद्घाटनपर भाषणात दिल्या. ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत पाणी गुणवत्ता व संनियंत्रण कार्यक्रमा अंतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा प्रदीप कुलकर्णी उपस्थित होते. या कार्यशाळेसाठी व जिल्हा स्तरावरील खाते प्रमुख व तालुका स्तरावरील सर्व गटविकास अधिकारी, उपअभियंता, तालुका आरोग्य अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत विस्तार अधिकारी, आरोग्य कनिष्ठ अभियंता, गट समन्वयक, समूह समन्वयक, पाणी गुणवत्ता निरीक्षक आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
घोडबंदर परिसरातील धर्मवीरनगर येथील तुळशीधाम भागात महापालिकेची जागा बळकावून चक्क कंटेनर शाखा उभारण्यात आली आहे. हा कंटेनर तत्काळ हटवावा, अन्यथा त्याशेजारीच प्रतिकात्मक दोन कार्यालय थाटण्याचा इशारा केळकर यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिला. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश दस्तुरखुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देऊनही ठाणे शहरात राजरोसपणे अनधिकृत बांधकामे सुरू असल्याचा भंडाफोड आमदार संजय केळकर यांनी पुराव्यानिशी ठामपा आयुक्त अभिजित बांगर यांच्यासमोर केला आहे. शहरात अनधिकृत बांधकामांचे स्तोम माजल्याने भाजप आमदार संजय केळकर यांनी शहरातील अनधिकृत बांधकामाबाबत वारंवार आवाज उठवला असून अधिवेशनात देखील लक्षवेधीद्वारे प्रश्न उपस्थित केले होते. मंगळवारी शहरातील विविध भागातील नागरिकांनी सचित्र केलेल्या तक्रारींचा लेखाजोखा मांडत आमदार संजय केळकर यांनी महापालिका आयुक्त बांगर यांना जाब विचारला. अनधिकृत बांधकामांवर कारवाईचे आदेश दिले जातात, परंतु निर्ढावलेले अधिकारी कारवाई न करता केवळ मूग गिळून बसतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर ठाणे शहरासह सर्व महापालिकांमध्ये अनधिकृत बांधकामे होणार नाहीत आणि झाली तर या बांधकामांवर कारवाई होईल. शिवाय बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, असे सभागृहात सांगितले होते. ही घोषणा हवेत विरता कामा नये, अशा अनधिकृत बांधकामांवर प्रत्यक्षात कारवाई होणे गरजेचे असल्याचे आमदार केळकर यांनी बजावले.
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं, 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतो आहे आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतो आहे. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचा सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.